नमस्कार, Agro solutionमध्ये मी विनोद पवार आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, एक मार्च आहे आणि आपण बघत आहोत की आलेचे जे बाजार आहे तर ते कमी होताना आपल्याला का दिसत नाही आणि बाजार टिकून का आहे यावरती बऱ्याच शेतकऱ्यांनी कोणी लक्ष केलं का? म्हणजे आपण एक ठराविक आपण जर एक रोडमॅप जर काढला तर आपण बघतो शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारीच्या मध्यंतरी जे पंधरा सोळा फेब्रुवारीला बाजार हे हाय झाले होते, वाढले होते, सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयापर्यंत मार्केट गेलं होतं. सत्तावीसशे अठ्ठावीसशे मार्केट गेल्याच्या नंतर मार्केट हे जे आहे तर आता आजही चोवीसशे पंचवीसशेची खरेदी ही सुरू आहे. मार्केट असं बऱ्याच शेतकऱ्याला असं वाटलं होतं की मार्केट हे दोन हजारच्या आत येईल, पुन्हा सतराशे अठराशे होईल, आलेचं मोठ्या प्रमाणात लागवड आहे, आले हे देऊन टाकणं हे गरजेचं आहे किंवा टप्प्यामध्ये काढणं हे फार गरजेचं आहे. तर बऱ्याच शेतकरी मित्रांना एक सांगू इच्छितो की आपण जर एक लक्षात जर घेतलं म्हणजे आम्ही आता फिरत असतो, फिरत असताना जेव्हा आमचं समजा फील्डवर्क जेव्हा करतो कारखानदारीमध्ये असताना तर त्याच्यामध्ये एक विषय असा लक्षात आला की प्रत्येक तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुंठीचे जे व्यापारी आहेत तर सुंठ, तर ते सुंठीचे व्यापारी एकदम मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी मित्रांनो एकदम जास्त प्रमाणामध्ये. याच्या आधी मी कधीच सुंठीचे व्यापारी एवढ्या प्रमाणामध्ये येऊन आले खरेदी करताना बघितलेले नाही आहे. आणि सुंठीचे व्यापारी जेव्हा येत आहे शेतकरी मित्रांनो की बरेचशा जे आपले लोकलचे व्यापारी, जे मोठ्याले व्यापारी त्यांच्यासोबत त्यांनी टायअप केलेले, त्यांच्याकडूनच ते आले घेत आहे, जागेवर हे व्यापारी जागेवर खरेदी करून जागेवरच ते सेल करत आहे. तर याचं जर एक लक्षात जर घेतलं तर सुंठचा वापर आणि सुंठचा वापर कुठं होतो आणि त्याचबरोबर सुंठीचं साठी म्हणजे इतक्या आल्याची गरज आहे का, तर आपण जर एक थोडंसं लक्षात जर घेतलं किंवा आपण जर नेटवर्कमध्ये जर गेलं, आपण गुगलवरती जर सर्च केलं तर आपल्याला एक असं लक्षात येतं की भारत देश जो आहे तर आले निर्यातीमध्ये, आले एक्सपोर्टमध्ये विश्वभरामध्ये एक नंबर आहे. भारताचा हा प्रथम क्रमांक लागतो आले हे एक्सपोर्टमध्ये, एक एक्सपोर्ट करण्यामध्ये. त्याचबरोबर आले कुठल्या प्रकारचं, आता बरेच शेतकरी म्हणतात की आले हे एक्सपोर्ट कुठलं होतं किंवा कोणतं आले एक्सपोर्ट होतं, आणि आपण जेव्हा बघतो तर फ्रेश जे आलं असतं आपलं, जे आपण शेतकरी काढतात त्याला फ्रेश आलं म्हणतात, तर ते लोकल मंडीमध्ये किंवा लोकल मार्केटमध्ये किंवा भारतभरामध्ये त्याचा सेल होतो. आणि ते जे आलं आहे तर ते आपण एक जे व्यापारी येत आहे आपल्याकडं जे सुंठीसाठी खरेदी करतायत ते ड्राय आलं, त्याला आपण ड्राय आलं असं म्हणतो. तर जे एक्सपोर्ट होतं आहे आलं शेतकरी मित्रांनो, ते एक्सपोर्ट होणारं जे आलं आहे तर ते ड्राय आलं आहे, ती सुंठ आहे, ते पावडर आहे. तर हे सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये भारत देशातून हे एक्सपोर्ट होतं. आणि बऱ्याचशा शेतकऱ्याला सांगू सांगू इच्छितो, लक्षात घ्या की आपण काय मसाला कंपन्यांचे नाव ऐकलं असेल, एव्हरेस्ट वगैरे असा, तर ह्या ज्या मसाला प्रोडक्ट कंपन्या आहे ह्या यांचं विश्वभरामध्ये बिझनेस आहे, हे बाहेर देशामध्ये आले एक्सपोर्ट करतात.
तर त्याच पार्श्वभूमीवर एक सांगू इच्छितो की बऱ्याचशा दिवसानंतर इतके मोठे म्हणजे आता मागं आल्याचे बाजार हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते, नऊ हजार, दहा हजार, पंधरा हजार. तर अशा वेळेमध्ये आपल्या टायमिंग आपल्याकडं मला सुंठीचे व्यापारी एकही दिसला नाही किंवा आला नाही किंवा त्यांनी खरेदी केली नाही. आणि आजचे जेव्हा बाजार मार्केट डाऊन झालं तर मार्केट डाऊन झाल्याच्यानंतर आपण बघतोय तर मोठ्या प्रमाणामध्ये आल्याची जी सुंठीचे जे सुंठसाठी व्यापारी हे एकदम मोठ्या प्रमाणात आले. एका एका ठिकाणी चार चार पाच पाच ठिकाणी त्यांचे काटे हे चालू आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये जवळजवळ पंधरा पंधरा वीस वीस काटे हे त्यांचे चालू आहे. शेतकरी मित्रांनो, याचा फायदा हा आपल्याला होणार आहे. बऱ्याच शेतकरी म्हणतात बा सुंठची मोठ्या प्रमाणात व्यापारी आल्यामुळे तर पुढच्या वर्षी येणाऱ्या काळामध्ये आल्याचं बाजार हे पडतील का? शेतकरी शेतकरी मित्रांनो की बाजारावरती त्याचा काहीच परिणाम होणार नाही, कारण का की ते जे सुंठ सुंठ केलेलं जे प्रक्रिया केलेलं जे आलं आहे ते टोटल बाहेर एक्सपोर्ट होतं. तर ते त्याच्यामुळे आपल्या जे आहे तर पुढच्या वर्षी लागवड क्षेत्रावर किंवा लागवड केलेलं जे फ्रेश आलं आहे तर त्याच्यावरती त्याचा म्हणजे तोटा हा होणार नाही किंवा बाजारावर त्याचा काही परिणाम होणार नाही. त्याचबरोबर हे सुंठीच्या व्यापारामुळे काय झालं की हे जे मार्केट आहे तर दोन हजारच्या पुढं जे टिकून राहिलं बावीसशे चोवीसशे, तर हे सुंठीच्या व्यापारामुळे मोठ्या प्रमाणामध्ये टिकून राहिलं आणि व्यापार शेतकऱ्यांना याचा दर हा कायम टिकून आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता त्याच्यामध्ये मुवमेंटचा विषय जर घेतला तर मुवमेंट यास एकदाच बेण्यामध्ये होऊ शकते किंवा लेबर कमतरता असल्यामुळे यामुळे होऊ शकते आणि यामुळे बाजार हे थोडंफार प्लस होऊ शकतात, पण याच्यापेक्षाही जास्त तीनच्या प्लस बाजार होणं म्हणजे कमी शक्यता आहे. तर यदा कदाचित तसे काही अपडेट आले तर आपण देऊ. जर आपण जर बघितलं तर भारतभरातून ज्या देशामध्ये आलेचे एक्सपोर्ट होतं तर त्या देशांची नावं सांगतो मी एक थोडक्यात. तर ज्या देशामध्ये निर्यात होतं, एक्सपोर्ट होतं, मोरोक्को, संयुक्त राज्य अमेरिका, संयुक्त अरब अमिराती, Saudi Arabia, Spain, Egypt, Germany, France आणि युनायटेड किंगडम म्हणजे युनायटेड you के आणि नेदरलँड यासारख्या देशामध्ये जे आहे तर आल्याचं एक्सपोर्ट हे होतं. शेतकरी मित्रांनो, उद्या आपलं रविवारी आठ वाजता संध्याकाळी लाईव्ह आपण शो घेत असतो, लाईव्ह येत असतो. तर ज्या शेतकऱ्यांच्या मनातलं जे काही प्रश्न आहे तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवू शकत नाही, कारण की शॉर्ट व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये इतकी माहिती आपण सांगू शकत नाही. तर तुम्ही लाईव्हमध्ये प्रत्येक शेतकरी या, आपल्या मनातले प्रत्येक प्रश्न सोडवले जाईल आणि प्रत्येक जे आहे आल्याच्या बाजारभाव असेल, त्यानंतर आल्याच्या विषयी पाण्याच्या संदर्भात असेल किंवा इतर गोष्टी संदर्भात असेल तर टोटल आपल्याला गायडन्स आणि मार्गदर्शन हे केलं जाईल. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावा. हे सगळे व्हिडिओ आपल्यासाठी आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.